जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय हरी विठ्ठल. नमस्कार मैत्रिणींनो, आपल्या भारत देशामध्ये अनेक संत होऊन गेले, परंतु जगद्गुरू संत तुकाराम महाराज ते वैकुंठाला गेले असे एकमेव संत वैकुंठाला जाण्याचा तो दिवस म्हणजे तुकाराम बीज. आणि आजही तुकाराम बीज मोठ्या उत्साहाने महाराष्ट्रामध्ये साजरी करतो. संत तुकाराम महाराज वैकुंठाला जाण्याचं रहस्य आणि अनेक त्यांचे काही पुरावे आज या व्हिडिओमधून पाहणार आहोत. मैत्रिणींनो, ज्यांचा संतांच्यावरती विश्वास, त्यांचे अफाट भक्ती, श्रद्धा, देवावरती विश्वास, अशा लोकांना पुराव्याची गरज नसते. पुराव्याची गरज असते ती नास्तिकांना. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ नक्की पहा, जास्तीत जास्त शेअर करा, एक लाईक करा, जय जय रामकृष्ण हरी टाईप करायला विसरू नका. तर मैत्रिणींनो, ज्यांना अखंड विश्वाची माऊली म्हणून ओळखलं त्या संत ज्ञानेश्वर माऊलींनी जीवन जगावं कसं यासाठी वारकरी संप्रदाय तयार केला. म्हणजेच या वारकरी संप्रदायाचे हे जे मंदिर आहे, हे मंदिर पूर्ण करण्यासाठी वारकरी संप्रदायाचे अनेक संतांनी कार्य केले, जसं की संत नामदेव. आणि या वारकरी संप्रदायाचं मंदिराचा जो कळस आहे, हा कळस होण्याचा बहुमान संत तुकाराम महाराजांना दिला जातो. संत तुकाराम महाराज यांचा जन्म देहू गावामध्ये झाला. वडिलांचे नाव भोलोबा आणि आईचे नाव कनकाई. मूळ आडनाव आंबिले तर नंतरचे मोरे. संत तुकाराम महाराज यांचा जन्म तसा 16व्या शतकातील काही जण 17व्या शतकात म्हणतात, परंतु संत तुकाराम महाराजांचा जन्म छत्रपती शिवरायांच्या स्वराज्यातला जन्म. संत तुकाराम महाराजांचा जन्म वसंत पंचमीचा, मग शुद्ध पंचमीला झाला. संत तुकाराम महाराजांचे वडील भोलोबा पंढरीच्या पांडुरंगाचे भक्त म्हणजे वारकरी. त्यांच्या पाठीमागच्या 4 ते 5 पिढ्या वारकरी होत्या. आणि विशेष म्हणजे संत तुकाराम महाराजांचा जन्म म्हणजे पंढरीच्या पांडुरंगानं दिलेला प्रसाद. पंढरीच्या पांडुरंग आणि संत स्वतः सांगितलं की भोळोबाच्या पत्नीला म्हणजे कनकाई मातेला तुमचा होणारा मुलगा अफाट भक्ती करणारा असेल, प्रत्येक क्षण तर भगवंताची भक्ती करेल. आणि त्या देवाने सांगितल्याप्रमाणे संत तुकाराम महाराजांचा जन्म झाला. आता बाळ हळूहळू मोठं होऊ लागलं. ज्यावेळेस संत तुकाराम महाराजांना बोलायला येऊ लागलं तेव्हापासूनच भगवंताची भक्ती चालू झाली, देवाचं नामस्मरण. संत तुकाराम महाराजांचे वडील सावकार होते. सावकार नुसते सावकारच नाही, महाजनकी त्यांच्याकडे होते. महाजनकी म्हणजे सावकाराला कर्ज देणारे सावकार. एवढी अफाट संपत्ती, अफाट जमीन, धनदौलत. संत तुकाराम महाराज आपल्या संसारामध्ये थोडंसं लक्ष घालू लागले होते आणि भगवंताचं नामस्मरण चालू होते.
परंतु त्याच वेळेस मोठे झाले महाराज आणि संत तुकाराम महाराजांच्या वडिलांचं त्या ठिकाणी निधन झालं आणि संसाराची जिम्मेदारी सगळी संत तुकाराम महाराजांच्यावरती पडली. संत तुकाराम महाराज आपल्या संसारामध्ये लक्ष घालत होते. संसाराचा गाडा हा उत्तम प्रकारे चालला होता. परंतु मैत्रिणी, त्याच वेळेस देहूच्या परिसरामध्ये फार मोठं एक दुष्काळ पडलं. इतकं दुष्काळ मोठा होता की विहिरींना पाणीसुद्धा राहिलं नाही. विहिरी आटल्या होत्या आणि जनावरांना खायला घालायला सुद्धा काही राहिले नव्हते. आता त्या ठिकाणी जनावरे लोकांनी सोडून दिले होते. त्या ठिकाणी झाडापाला सुद्धा खायला राहिला नव्हता. झाडे पूर्ण वाळून गेले होते. भुकेने तहानने जनावरे मरू लागले. लोकांना सुद्धा खायला अन्न नव्हते. आणि त्यावेळी संत तुकाराम महाराजांनी आपल्या स्वतःच्या धान्याचे कोठार खाली करून दिले आणि ते लोकांना संत तुकाराम महाराजांच्या मनामध्ये भक्ती होती, ती फक्त संतच करू शकतात. एवढा हा दुष्काळ पडला होता, फार मोठा दुष्काळ होता. त्यावेळी संत तुकाराम महाराजांजवळ गावातल्या त्या लोकांच्या जमिनी गहाण होत्या. संत तुकाराम महाराज जवळजवळ एवढी गहाण ठेवलेली शेती होती की जवळजवळ बैलगाडी भरेल इतकी कागदपत्रे होते. महाराजांनी सगळी ती खते ज्याची त्याची वाटून टाकली, ज्याची त्याची धनदौलत सगळी वाटून टाकली. आणि त्यांच्या मनामध्ये एक विचार आला, एक शंका निर्माण झाली की देव आहे का नाही? कारण देव जर असेल तर दुष्काळ का पडतो? देवाला हे दिसतं का नाही की पाण्यात वाचून जनावरे तर मरतातच, पण माणसांना सुद्धा खायला अन्न नाही. देव आहे तरी कुठे? या प्रश्नाचं उत्तर मिळवण्यासाठी संत तुकाराम महाराजांनी आपलं घर सोडलं, सगळं जमीन जोमला, पैसा संपत्ती सगळं वाटून टाकलं. फक्त त्यांना राहण्यापुरतं घर राहिलं होतं. आता हे घरही सोडलं आणि जवळ असणाऱ्या भंडारा डोंगरावरती संत तुकाराम महाराज निघून गेले. त्या डोंगरावरती झाडाखाली बसले आणि भगवंताचं नामस्मरण चालू केलं. प्रत्येक क्षण भगवंतांनी निर्माण केलं आहे आणि त्या प्रत्येक क्षणावरती भगवंताचा अधिकार आहे. त्या ठिकाणी नामस्मरण चालू झालं. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी असे नामस्मरण त्या ठिकाणी अखंड देवाचं चालू झालं. पंढरीच्या पांडुरंगाचं नामस्मरण. अन्न पाणी काहीही घेतलं नाही. इकडे पत्नी घरी वाट पाहत आहे, भाऊ वाट पाहत आहे. या संसाराचा विचार न करता भगवंताचं नामस्मरण आणि त्या प्रश्नाचे उत्तर मिळवायचं होतं की देव आहे तरी कुठं. मैत्रिणींनो, त्या ठिकाणी कित्येक दिवस निघून गेले, एवढे नामस्मरण केले, एवढी अफाट भक्ती की प्रत्यक्ष भगवंतालाही आपल्या भक्ताची काळजी वाटू लागली. आणि अखंड विश्वाचा मालक विष्णुदेव स्वतः बालरूपामध्ये भंडारा डोंगरावरती आले आणि संत तुकाराम महाराजांना त्या ठिकाणी दर्शन दिले. आणि देव आहे का नाही या प्रश्नाचे उत्तर त्या ठिकाणी संत तुकाराम महाराजांना मिळालं. त्यानंतर पुढे नंतर अखंड या विश्वाचं कल्याण संत तुकाराम महाराजांनी अभंगाची गाथा लिहिण्यास चालू केलं. दररोज भंडारा डोंगरावरती जायचं, अभंग लिहायचं. तर मित्रांनो, प्रत्यक्षात एकदा भगवान श्री हरी विष्णू देव आणि संत नामदेव संत तुकाराम महाराजांना भेटण्यासाठी देहूमध्ये आले होते. मी इथे थोडक्यात तुम्हाला माहिती सांगते. आणि प्रत्यक्षात भगवंताने सांगितले की तुकोबा, प्रत्येक क्षण महत्त्वाचा आहे तुमच्या आयुष्यातला प्रत्येक क्षण. त्यामुळे संत नामदेवांचं स्वप्न तुम्हाला साकार करायचं आहे. शतकोटी अभंगाचे हे स्वतः भगवंतांनी संत तुकाराम महाराजांना सांगितले आणि संत तुकाराम महाराजांनी शतकोटी अभंग लिहून काढले. अभंगाची गाथा म्हणजे या अमृताचा ठेवा आपल्यासाठी ठेवला. परंतु हे अभंग लिहिताना, ही गाथा लिहिताना त्यावेळेस जातीय व्यवस्था होती. उच्चवर्णीय लोकांनी संत तुकाराम महाराजांना भरपूर त्रास दिला, अनेक अडचणी आल्या गाथा लिहिताना. गाथा लिहून पूर्ण झाली त्यावेळेस या उच्चवर्णीय लोकांनी संत तुकाराम महाराजांची गाथा इंद्रायणीच्या डोहामध्ये टाकून दिली. संत तुकाराम महाराज त्या ठिकाणी न अन्न पाणी घेता दगडावरती बसले आणि ज्या दगडावरती बसले होते तो दगडसुद्धा अजून मंदिरामध्ये पुराव्यासाठी आहे. लक्षात ठेवा, देव आहे का नाही या प्रश्नाचे उत्तर परत आणखी एकदा ऐका. प्रत्यक्षात भगवंताला समजले की तुकोबाची गाथा पाण्यामध्ये टाकली आहे आणि त्यावेळी देवाधिदेव श्री हरिविष्णूंची पत्नी म्हणजे स्वतः लक्ष्मी मातेने या गाथेचे रक्षण पाण्यामध्ये केले. जशीच्या तशी संत तुकाराम महाराजांची गाथा अमृताचा ठेवा संत तुकाराम महाराजांच्या हाती आणून दिला. सत्य घटना आहे, यामध्ये आपण कुठेही अंधश्रद्धा पसरवत नाही. मैत्रिणींनो, स्वतः संत तुकाराम महाराजांनी जी गाथा लिहिली बघा, 4500 अभंगाची गाथा आजही उपलब्ध आहे. संत तुकाराम महाराजांच्या अभंगातून या मृत्यूलोकामध्ये जीवन जगावं कसं, देवाची भक्ती कशी करावी आणि देवापर्यंत पोचावं कसं, साध्या सोप्या भाषेत लिहून ठेवलेली ही गाथा म्हणजेच हे आपल्यासाठी अमृतच आहे. एवढे मोठे कार्य जगद्गुरू संत तुकाराम महाराजांनी केलं. मैत्रिणींनो, एवढेच नाही तर सुंदर असं स्वराज्य निर्माण केलं. स्वप्नाहून सुंदर छत्रपती शिवाजी महाराजांचं आणि छत्रपती महाराजांच्या आध्यात्मिक गुरु संत तुकाराम महाराज होते असे अनेक पुरावे आपल्याला आजही सापडतात. छत्रपती शिवाजी महाराज संत तुकाराम महाराजांच्या कीर्तनाला पुढे येऊन बसत होते.
ते मांडी घालून जमिनीवर बसत होते. संत तुकाराम महाराजांच्या मामाचं गाव, या मामाच्या गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराज कीर्तनाला आले. संत तुकाराम महाराजांच्या म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज ज्ञान घेण्यासाठी संत तुकाराम महाराजांकडे येत होते. संत तुकाराम महाराजांचा एवढा कार्य मोठा, स्वराज्य निर्माण करण्यासाठी तो काळ एवढा भयानक होता. हे कार्य निर्माण करण्यासाठी, हे स्वराज्य निर्माण करण्यासाठी छत्रपती शिवाजी महाराजांना तरुण पोरांची गरज होती. म्हणजे येवण्याविरुद्ध लढण्यासाठी मावळे पाहिजे होते, सैन्य पाहिजे होते. संत तुकाराम महाराजांनी आपल्या प्रत्येक कीर्तनातून ज्या ज्या गावामधील जाईल त्या त्या गावात संत तुकाराम महाराज स्वराज्याबद्दल सांगत होते. तरुण पोरांना त्या ठिकाणी माहिती देत होते की छत्रपती शिवाजी महाराजांच्या सैन्यात भरती व्हा. मैत्रिणींनो, हजारो तरुणांना संत तुकाराम महाराजांनी प्रेरित केलं स्वराज्यामध्ये लढण्यासाठी. मग विचार करा, स्वराज्य निर्माण करण्यासाठी एवढं मोठं कार्य होते हे तुकाराम महाराजच. संत तुकाराम महाराज हे सगळं कार्य पूर्ण झालं, म्हणजे ही गाथा लिहून झाली, देव आहे का नाही या प्रश्नाचं उत्तर मिळालं, सगळं कार्य पूर्ण झाले. आणि एके दिवशी संत तुकाराम महाराजांनी प्रत्यक्ष भगवंताला प्रार्थना केली की देवा, या पृथ्वीवरच माझं कार्य संपलं रे बाबा, तू सांगितल्याप्रमाणे ही गाथा लिहून काढली आणि तुझं दर्शनही मला झालं देवा. देवा, आता मला पृथ्वी तलावावरती राहायचं नाही, देवा मला तुझ्याकडे यायचे आहे, तुझ्या वैकुंठाला मला यायचे आहे, अशी कळकळीची प्रार्थना संत तुकाराम महाराज करू लागले. मैत्रिणींनो, ही प्रार्थना कुठे करू लागले? देहूमधील जे नांदुरकीचे झाड आहे, ज्यावेळेस तुम्ही कधी तुकाराम महाराजाच्या बीजेला जाल किंवा केव्हा तरी तुम्ही प्रसंग आला तर देहूला गेल्यानंतर ते झाड नक्की पहा. त्या झाडाखाली संत तुकाराम महाराज डोळे झाकून बसले होते, अखंड नामस्मरण करत बसले होते आणि अन्न नाही, पाणी नाही, काही नाही. आणि स्वतः अखंड विश्वाच्या मालकाने त्या ठिकाणी संत तुकाराम महाराजांची ही प्रार्थना ऐकली की आपले भक्त तुकोबा आपली वाट पाहत आहेत. अखंड विश्वाचा मालक गरुडाचं वाहन घेऊन देहू या गावी आले. मैत्रिणींनो, ही घटना, ही रहस्य फार ऐकण्यासारखे आहे. शिमग्याच्या अगोदर 2 दिवस आधी स्वतः भगवंत देहूमध्ये आले होते. ज्या ठिकाणी संत तुकाराम महाराज नांदुरकीच्या झाडाखाली बसले होते त्या ठिकाणी आले आणि स्वतः प्रत्येकात भगवंत श्री हरिविष्णू देव संत तुकाराम महाराजांना सह देव वैकुंठाला घेऊन गेले. आणि मैत्रिणींनो, तोच दिवस म्हणजे तुकाराम बीज, जे आपण फाल्गुन महिन्यामध्ये वसंत पंचमीला साजरी करतो आणि ती वेळ होती 12 वाजून 2 मिनिटाची.
म्हणजेच मैत्रिणींनो, दुसरा दिवस धुलिवंदन, तो दिवस म्हणजे फाल्गुन वैद्य द्वितीया. आजही आपण पाहतो तुकाराम बीजेच्या दिवशी महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून, देशातून लाखो वारकरी हा क्षण पाहण्यासाठी देहूमध्ये येतात. 12:02 आजही जगद्गुरू संत तुकाराम महाराज वैकुंठाला चाललेत म्हणून प्रत्यक्ष भगवंत या नांदुकीच्या झाडाला हलवतात. आणि आजही बघा तुकाराम बीजेच्या दिवशी 12:02 हे झाड हलतं, म्हणजेच तुकाराम महाराज वैकुंठाला गेले हा पुरावा त्या ठिकाणी आपल्याला दिसतो. परंतु अशी काही समाजामध्ये लोक आहेत, नास्तिक लोक, झाडं कुठे हलतात का, वारानेच हलतं, तुकाराम महाराजांचा खून झाला अशी म्हणणारी अनेक लोक समाजामध्ये आहेत. परंतु या अशा नास्तिक लोकांना माझे एक सांगणे आहे की ज्याचे आई बाबावरती विश्वास नसतो त्याचा देवावरती विश्वास नसतो आणि अशीच लोक हेटाळण्या करणारी असतात, हिंदू धर्मावरती विश्वास न ठेवणाऱ्या लोक असतात. अशा लोकांना प्रार्थना आहे, तुम्हाला हिंदू धर्माच्या चालीरीती आवडत नसतील, आमच्या संतांच्यावरती विश्वास नसेल तर तुम्ही आमच्या धर्माविषयी बोलू नका, कारण आमचा हिंदू धर्म एवढा श्रेष्ठ आहे. संत तुकाराम महाराज वैकुंठाला गेल्याचा एक महत्त्वाचा पुरावा या व्हिडिओच्या माध्यमातून मी सांगते. संत तुकाराम महाराज ज्यावेळेला वैकुंठाला गेले हा काळ होता छत्रपती शिवाजी महाराजांचा स्वराज्य निर्माण करण्याचा हा काळ. कारण तारखांमध्ये अनेक फरक आहेत. आपण अनेक वेळा पुरावे पाहिले असतील की ऐकले असतील संत तुकाराम महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज यांच्या भेटीची. संत तुकाराम महाराजांना जर कोणी मारलं असतं तर त्यावेळी छत्रपती शिवाजी महाराज होते, छत्रपती संभाजीराजे होते. कोणी त्यावेळेस त्यांचा काळ होता ज्याने कोणी मारले असेल त्याला मातीतून उकरून नष्ट केलं असतं आपल्या या स्वराज्याच्या रक्षण करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी. म्हणून मैत्रिणींनो लक्षात घ्या, कोणीही शंका घेण्याचा प्रयत्न करू नका. संत तुकाराम महाराज सदेह वैकुंठाला गेले यात कुठल्याही प्रकाराची शंका नाही. संत तुकाराम महाराज वैकुंठाला गेल्याचा दुसरा पुरावा आहे मैत्रिणींनो, संत तुकाराम महाराज वैकुंठाला गेल्यानंतर 3 वेळा परत वैकुंठावरून आले होते. ती म्हणजे त्यांची मुलगी भागीरथी. या भागीरथीला भेटण्यासाठी आले होते. दुसऱ्या वेळेस संत जगनाडे महाराज ज्यांनी संत तुकाराम महाराजांचा अभंगाचे लेखन केले त्यांना मूठमाती देण्यासाठी आले होते, त्यांना ते वचन दिले होते. तिसऱ्यांदा म्हणजे संत निळोबा, संत निळोबांना वचन दिले होते की तुम्हाला मी गुरुदीक्षा देईन. तर मैत्रिणींनो, देव आहे का नाही याचं उत्तर ही संत तुकाराम महाराजांनी दिले आपल्याला अभंगाच्या माध्यमातून. अनेक अभंग आहेत, त्या अभंगाचं वाचन करा, अभ्यास करा, कारण देव नाही म्हणण्याचा अधिकार आपल्याला नाही. मी तरुणांना विशेष करून सांगते, कारण जेवढी संत संतांनी भक्ती केली, जेवढी संतांनी त्याग केला तेवढा आज आपण करू शकतो का? नाही, नाही करू शकत. आपण विचार करा थोडासा. छत्रपती शिवाजी महाराज देवांना मानत होते. आई तुळजाभवानी साक्षात त्यांच्यावर प्रसन्न होते. कुलदैवत देवाधिदेव महादेव त्यांच्यावर प्रसन्न होते. बघा, ज्यांनी स्वराज्य आपल्यासाठी निर्माण करून ठेवले त्याच राज्यात आज आपण राहतो, खातो, पितो, ऐश करतो. मग आपण देवाला का मानत नाही? एवढा शूरवीर आधी दैवत देवाला मानतात, ते मानतात म्हणून मैत्रिणींनो, देव कालही आहे, आजही आहे. फक्त तुम्ही मनापासून भक्ती श्रद्धा करा. तुमची एकच निश्चय पाहिजे. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा. कमेंट बॉक्समध्ये जय हरी विठ्ठल लिहायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.